सुप्रभात सर्वांना. मी जस्ट झोपेतून उठलो आहे आता, ते त्यामुळे तुम्हाला असा चेहरा वाटत आहे. जस्ट गरम पाणी पितो. व्हिडिओ बनायचं कारण हे आहे की जस्ट रिअलाईज मी पहिला ब्लॉग बनवतो आहे. मी कधी असा ब्लॉग नाही बनवला आहे. मी हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. हा मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. कारण की रिझन हे आहे की मी मागच्या साडेतीन वर्षापासून पुण्यात आहे. बघायचं इकडे की इकडे. मी मागच्या साडेतीन वर्षापासून पुण्यामध्ये आहे, पण मला एक गोष्ट आज खूप अशी नाजूकली रिअलाईज होते. एक टाईम असतो आपल्याकडे पैसा येत असतो, पैसा आल्यानंतर आपला खर्च असतो, तो खर्च आपण एकदम खर्चावरती खर्च करत असतो. पण एक टाईम येतो ना आपल्याला की आपल्याला खर्च मॅनेज करावा लागत असतो. आणि त्यानंतर आपल्याला एक लक्षात येतं की असाच खर्च आपला घरचा पण होता. आपले वडील पण कमवत होते, आता आपण पण कमवतोय आणि आपले <clears throat> वडील पण कमवायचे. तर आपल्याकडनं आपला आज पंचवीस ते तीस हजार रुपये पगार आहे, तरी आपल्या हातामध्ये राहत नाही तो पगार. तेव्हा प इथून दहा पंधरा वर्ष पहिले त्यांना तर पाच हजार तर सहा हजार रुपये खर्च होता, खर्च नाही सॉरी, त्यांना पगार होता. तर त्याच्यामध्ये मी तर आता एकटा आहे, पंचवीस ते तीस हजार रुपये कमवतो आहे. तेव्हा तर ते चार ते पाच लोक म्हणजे मी, लहान भाऊ, आई आणि वडील, यांचा खर्च ते कसं भागवायचे. मला असं अचानकली रिअलाईज झालं. मला व्हिडिओ बनवायचं कारण हे होतं की एक तर ते वर्ष वाढत चालले, वर्ष म्हणजे जे पहिले जे खर्च आणि आत आता तर सोन्याचा भाव पण ऐंशी हजार झाला आहे. आई मला आई सांगायची की जेव्हा आम्ही जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा तीनशे रुपये का चारशे रुपये सोनं होतं, तीनशे रुपये का चारशे रुपये ग्रॅम सोनं होतं. आज तेच सोनं तुमचं पाच ते सहा सॉरी आठ ते नऊ हजार रुपयाला झालं आहे. आणि तेच तुम्ही तोळ्यात घ्यायला गेले आता ऐंशी ते नव्वद हजार रुपयापर्यंत झालं. रिझन आहे मला व्हिडिओ बनवायचं कारण की आपण जो खर्च बिनकाम खर्च करतोय ना, तो जर आपल्या आईवडिलांनी तेव्हा बिनकाम खर्च केला असता ना, तर आपण या पोझिशनला राहिलो नसतो ना, आपल्याला आज ते शिक्षण भेटलं असतं ना, आपण आज चांगल्या पोझिशनमध्ये जॉब करत असलो असतो. एक पुण्यासारख्या शहरमध्ये एकदम मला ना असं झोपेमधून रिअलाईज झालं, म्हटलं एक व्हिडिओ बनवतो आणि जे पण मनात आहे ते सर्व डायरेक्टली व्हिडिओ बनवून मी यूट्यूबला टाकतो. जर कोणाला आवडलं तर मला कमेंट करा. आणि मला जे जे रिअलाईज होत असेल मी ते तो रोज किंवा एक दिवसाआड मी यूट्यूबला टाकणार. तुम्हाला पण वाटतं, तुम्हाला मनात जर तुमच्याकडे कोणी बोलायला नसेल तर बिंदास व्हिडिओ बनवा आणि टाका. बघा, कोणाला घाबरू नका यार. कोणी मी पण पहिले मी ब्लॉग बनवायचो, then त्यानंतर ना मी ब्लॉग बनवणं बंद केलं. म्हटलं कोण काय बोलेल, कसं बोलेल, आणि मला चिडवायला लागले होते मुलं. Then त्यानंतर ना <clears throat> एक टाईम आला की मी आता मागे घरी गेलो होतो. दीड वर्ष झाला मला ब्लॉग बंद करून. मी आता मागे घरी गेलो होतो. घरी गेल्यानंतर माझे जे मित्र होते, कॉलेज फ्रेंड्स, स्कूल फ्रेंड्स, माझा बेस्ट फ्रेंड, हे मला बोलले की यार तू ब्लॉग का बंद केले, एवढे छान ब्लॉग बनवत होता. मी काय सांगू आता त्यांना यार, मी तुम्हाला <laughs> तुम्ही मला काय बोलणार म्हणून मी ब्लॉग बंद केला, आणि मला आता तुम्हीच बोलतायत की ब्लॉग का बंद केलेत. पण ठीक आहे, मी आता परत ब्लॉग चालू करणार आहे. मी ही क्लिपचे छोटे छोटे जे शॉ शॉर्ट्स आहेत ते मी यूट्यूब शॉर्ट्सला टाकणार आहे. हा पूर्ण ब्लॉग मी यूट्यूबला टाकणार आहे. चलो बाय बाय गाईज. मी माझं गरम पाणी पितो आणि माझी सकाळ सकाळला सुरुवात करतो आणि ऑफिसला जातो. बाय बाय, भेटतो दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.